नितीन राऊत, डॉक्टर नितीन राऊत. लक्षवेधी क्रमांक चार, श्री भास्करजी जाधव.
अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक चार.
केल्याप्रमाणे
अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदय वितरित केल्याप्रमाणे म्हणतायत, या क्षणापर्यंत आमच्याकडं पिजन होलमध्ये कुठल्याही प्रकारचं सरकारकडून उत्तर आलेलं नाही. काय म्हणजे आता नवीन नियम सुरू झालाय का की सभागृहामध्ये आल्यानंतर आम्ही फक्त लक्षवेधी क्रमांक ज्या म्हणजे पुकारायचा आणि तुम्ही समोरून फक्त छापल्याप्रमाणे म्हणायचं आणि आपण दोघांनी समजून घ्यायचं आणि बाहेर जायचं, असं काय आहे का? उत्तर कुठं आहे मकरंदजी? ओ मंत्री महोदय,
हे मी माहिती घेतो, परंतु माझ्याकडे उत्तर आहे, मी तपासून घेतो.
तुमच्याकडे उत्तर आहे का नाही? दिलंय की नाही तुम्हाला?
घ्या,
अध्यक्ष महोदय, एक तर आमच्यासारख्या विरोधी पक्ष सदस्याची लक्षवेधी लागत नाही, मोठ्या मुश्किलनी आमचं भाग्य म्हणून ती लागली. वास्तविक आमच्यासारख्या सिनियर सदस्याची लक्षवेधी रेग्युलर सिटिंगमध्ये लागायला पाहिजे, पण ती स्पेशल सिटिंगमध्ये लागली.
संपेल ना मग, संपून संपून जाईल मग, कामकाजच नाही मग,
म्हटलं चला कधीतरी लागली, लवकर येऊन बसलो तर तुमचं उत्तरच नाही.
चर्चा उद्या उद्या.
उत्तर नाही काय ते सांगा मला. आमच्याकडे आत्तापर्यंत या क्षणापर्यंत पिजन होलमध्ये उत्तर नाही. जरा खात्याला फडफडावा, धडधडावा जरा, काय चाललंय हे सगळं तुमचं? असं कामकाज चालतं काय कुठे? तुम्ही स्वतः सांगताय की माझ्याकडे उत्तर आलंय आणि आम्हाला उत्तरच नाही. अध्यक्ष महोदय, तुम्ही पण वास्तविक सरकारला खडसावलं पाहिजे. ही बरोबर नाही पद्धत. इतके कसे काय अधिकारी बेजबाबदार वागू शकतात? इतके कसे गाफील राहू शकतात? काय सांगा, काय म्हणजे संपला विषय?
आपण प्रश्न विचारा, उत्तर मी देतो ना आपल्याला.
नाही नाही, उत्तर हे यायला पाहिजे, उत्तर यायला पाहिजे, पण हो उत्तर यायला पाहिजे, उत्तर यायला पाहिजे.
आता मी स्वतःच उत्तर देतो. नाही, उत्तर आलं पाहिजे, मी त्याची चौकशी करतो.
तर काय करायचं पुढे? दुपारी घ्यायची? हा, चला आज दुपारच्या बोला बोला,
नाही नाही अध्यक्ष महोदय, सन्माननीय ज्येष्ठ सदस्य भास्कर भास्कर bhaskar jadhav साहेबांनी सांगितलेला मुद्दा हा खरोखरच योग्य आहे.
थांबा.
कारण बारा बारा एक एक वाजेपर्यंत लक्षवेधी येत नाहीत. आपण अधिकाऱ्यांना नक्की त्याच्यामध्ये जाब विचारू शकतो, पण एक एक दोन दोन वाजेपर्यंत लक्षवेधी येत नाहीत. एक दीड वाजल्यानंतर लक्षवेधी येतात. त्याचं सात वाजता ब्रिफिंग घ्यायचं, ते ब्रिफिंग घेतल्यानंतर मंत्री तयारी करून इथे येतात आणि ती तयारी केलेली असताना त्याचं उत्तर जर सदस्यांकडे नसेल तर प्रश्न कशावर विचारणार हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याच्यामुळे या लक्षवेधीला कुठंतरी वेळ बंधन ठेवलं पाहिजे. किती वाजेपर्यंत या लक्षवेधी वितरित होतील, किती वाजेपर्यंत लक्षवेधी आम्हाला मिळतील, हे कुठंतरी ठरवून घेतलं पाहिजे ना. दीड दीड दोन दोन वाजेपर्यंत लक्षवेधी येत नाहीत, त्याला मंत्री तरी काय करणार आहेत?
ठीक आहे, याची नोंद घेतली जाईल आणि नोंद घेऊन मान्य अध्यक्षाकडे देऊन याच्यावरती निर्णय घेण्यात येईल. नाही नाही दुपारी, आज दुपारी घेण्यात येईल.
मध्ये घ्या पुढे. ठीक.
काय झालं? हं. कोणाला पाठवली? आता इथं बोलून काय फायदा? हा,
सुद्धा दिलं होतं. माझा जालना जिल्हा ज्याच्यातून वगळण्यात आला, ही लक्षवेधी खरं म्हणजे मराठवाड्यामध्ये सुद्धा अतिवृष्टी झाली, त्या अतिवृष्टीच्या माध्यमातून मी सुद्धा दिली होती, त्यांनी एकत्र तलब केली, पण जालना जालना जिल्ह्याचं नाव नाही आहे ते सुद्धा याच्यात ऍड करून ही लक्षवेधीमध्ये आम्हाला संधी देण्यात यावं याच्यावर बोलण्यासाठी.
तुम्हाला तुम्हाला मांडता येईल ना? तुम्हाला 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 हा विषय मांडता येईल. चला चला उद्या असं करूया. कधी घ्यायची उद्या? ही ही लक्षवेधी क्रमांक चार ही उद्या घेण्यात येईल, उद्या घेण्यात येईल. चला चला लक्षवेधी क्रमांक पाच, लक्षवेधी क्रमांक पाच
लक्षवेधी क्रमांक पाच.
उद्या ना. काय काय काय
आबा म्हणले उद्या कर.
कोण आहे? कोणाचं आहे?
नाही, माननीय अध्यक्ष महोदय,
बोलू दे त्यांना.
अध्यक्ष महोदय, हे लक्षवेधी क्रमांक पाच जे आहे,
हा हा
आबा म्हणले उद्या.
मी सातत्यानं विधिमंडळाचं कामकाज हे सर्वसाधारणपणे नियमानं चालावं, प्रथा परंपरेनं चालावं आणि अध्यक्षांचा त्याच्यावर होल्ड असावा याकरता आग्रही असतो. कदाचित काही मंडळी माझा राग देखील करत असतील, पण अध्यक्ष महोदय या चेअरला इतकं गृहीत धरणं योग्य नाही. आपण अध्यक्ष म्हणून आत्ता तुम्हाला चेअरपर्सन म्हणून अध्यक्षांचे सगळे अधिकार या क्षणाला लागू होतात. तुम्हाला जर एखादा मंत्री सभागृहात हजर राहणार नसेल तर त्यांनी आपली परवानगी घ्यायला पाहिजे, त्यांनी आपल्याला पत्र द्यायला पाहिजे. एखाद्या ठिकाणी उत्तर आलं नसेल तर पुढे लक्षवेधी ढकलायची असेल तर मंत्र्यांनी आपल्याला रिक्वेस्ट केली पाहिजे. हे काय चाललंय काय सभागृहामध्ये?
काय चाललंय सभागृहामध्ये? ही थट्टा, ही चेष्टा, हे विधिमंडळ आहे का काय चाललंय काय? अण्णा, हे काय बरोबर आहे का? सदस्यांनी यायचं, मंत्र्यांनी नाही यायचं, मंत्र्यांनी यायचं, उत्तर नाही यायचं, उत्तर यायचं, लागलेली नसायची. हे चाललंय काय सभागृहामध्ये अध्यक्ष महोदय? फार गंभीर आहे.
मकरंद पाटील साहेब, आपण याच्यामध्ये पत्र दिलंय.
नाही, सदर लक्षवेधी माझ्याकडे आली होती, परंतु मी ती हस्तांतरित केली जलसंपदा विभागात.
बर, चला चला, ही पण ही लक्षवेधी क्रमांक पाच ही सुद्धा उद्या उद्या घेण्यात येईल. आता लक्षवेधी क्रमांक सहा.